नाटककार कोणी मला डोळ्यासमोर दिसत नाही. सॉरी मी तुझ्या ह्याच्यात तुझं नाटक अप्रतिम आहे, मला माहिती आहे. ते देवबाबळे खरंच खूप छान नाटक आहे आणि त्यांनी खूप छान केलेलं आहे, वादच नाही. आणि त्याचे प्रयोगही खूप झाले, त्यामुळे त्याचे पोच पण त्याला मिळाले. पण एकूण जनरल जर विचार केला तर नाटककार ही संस्था सापडत नाही फारशी. आणि त्या काळामध्ये नाटककार खूप होते, बऱ्यापैकी होते, आणि ते जवळजवळ प्रत्येक इंडिव्हिज्युअली सक्सेसफुल होते. त्यांच्या त्यांच्या एका दोन नाटकामध्ये त्यांचं वेगळेपण कळायचं. तर हे जे नाटककार होते त्यांचं कॉन्ट्रीब्युशन प्रत्येकाचं तुम्हाला कमी जास्त प्रमाणात तुम्ही हे करू, इव्हॅल्युएट करू शकता की आता मला दळवी आवडतात म्हणून मी त्यांचं मोठेपणा करेन, कुणाला कानेटकर आवडत असेल त्यांचं मोठेपणा हे करतील, पण त्यांचं को एक्झिस्टन्स हा रंगभूमीसाठी फार कॉन्ट्रीब्युटरी ठरला आणि त्याचा रंगभूमीचा निश्चितपणे त्या काळामध्ये फायदा झालेला आहे.
हो, निश्चित.
गोल्डन इरा जो म्हणतात आपण, गोल्डन इरा तो नाटक ते इतके नाटककार असल्यामुळे तो गोल्डन इरा झालेला आहे.
हो. खरं आहे.
जसं नाटक हे मला असं वाटतं की जास्त नटावरती केंद्रित होतं, कारण शेवटी सगळं करून शिकवून जरी ठोकरून पाठवला तरी तो शेवटी काय बोलेल ते खरं तिथे. म्हणजे त्याने जर ठरवलं की चुकायचं, जास्त काय इलाज नाही. तर तसं हे नाटक नटाचं जर हे असलं तरी नाटक नटाच्या नुसता नट येऊन एखादी बरोबर वाक्य बोलतोय असं होत नाही, त्याला पाठिंबा लागतो तो चांगल्या हेल्दी स्क्रिप्टचा, दिग्दर्शकाचा आणि बाकी सगळं हे समूहाचं नाटक आहे, एकटा माणूस नाही करत.
खरं आहे.
त्यामुळे हा सगळा जो हे आहे ना तो कुठेतरी डोक्यात असल्याशिवाय दळवींनी इतकी वेगवेगळ्या विषयावरची नाटकं, वेगवेगळ्या विषयाची संहिता त्यांनी समर्थपणे लिहिल्या नाही असं मला वाटतं.
बरोबर.